नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पहिल्या टप्प्यातील अनुदान जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून मिळणारे पहिल्या टप्प्यातील अनुदान हे ऑगस्टच्या पंचनाम्याचे आहेत. शेतकरी बांधवांनो, अजून टप्पे बाकी आहेत. तर अनुदानाच्या रकमेतून वसुली नको, खात्यावरील होल्डही हटवा, अग्रणी बँकेचे मुख्य व्यवस्थापक यांचे आदेश. अतिवृष्टी आणि महापुरामुळे धाराशिव जिल्ह्यावर अभूतपूर्व संकट कोसळले आहे. अशावेळी शेतकरी बांधवांना मिळणाऱ्या विविध प्रकारच्या अनुदानातून कर्ज वसुली बंद करण्यात यावी, तसेच खात्यावर लावण्यात आलेले होल्ड तात्काळ हटवण्यात यावे, असे आदेश अग्रणी बँकेचे मुख्य व्यवस्थापक यांनी दिले आहे. सर्व बँकांना तसेच निर्देश देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत या ठिकाणी पत्र दिले असल्याची माहिती मिळत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकरी मोठ्या संकटाचा सामना करत आहे. अशा परिस्थितीत बँकांनी शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करू नये. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरील होल्ड तातडीने हटवावेत. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या अनुदानातून मदतीतून वसुली न करू नये, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सर्व बँकांना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार आता अग्रणी बँकेचे मुख्य व्यवस्थापकांनी तातडीने वरील कारवाई करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आले आहे. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परिस्थिती पाहता सर्व बँकांची ऑनलाईन मीटिंग घेण्याच्या सूचना जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आहे. या बैठक घेऊन बँकांना तसे निर्देशसुद्धा देण्यात आले होते. मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील पिके पूर्णपणे वाया गेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा आकांक्षावर पाणी फिरले गेले आहे. घरात धान्य नाही, गुरांना चारा नाही, शेतात उभे पीक उरले नाही, अशी बिकट अवस्था शेतकरी बांधवांच्या वाट्याला आली आहे. अशा विदारक परिस्थितीतही बँका शेतकऱ्यांच्या खात्यावर होल्ड लावत आहे. त्यामुळे त्यांच्या नावावर जमा होणारे सरकारी अनुदान, मदत रक्कम, घरकुल योजना निधी किंवा इतर शासकीय योजनांचे पैसे ते काढू शकत नाही. त्यांच्या खात्यावरील रक्कम त्यांच्यासाठी जीवनावश्यक खर्च भागवण्याचा एकमेव आधार आहे. या अनुषंगाने बँकांची बैठक घेऊन त्यांना आदेश द्यावेत, अशी सूचना या ठिकाणी जिल्हाधिकारी मार्फत केली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर सर्व होल्ड हटवावेत, कर्ज वसुली करू नये, कर्जाचे पुनर्गठन करावे, सर्व शासकीय अनुदान मदतीची रक्कम होल्ड न लावता थेट शेतकऱ्यांना, नागरिकांना उपलब्ध करून द्यावी, असे आदेश आता अग्रणी बँकेचे मुख्य व्यवस्थापक यांनी सर्व बँकांना दिलेले आहेत. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.